Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण चमचमीत मस्त अशी कोल्हापुरी पद्धतीने वरणा वांग्याची आमटी म्हणजेच वरणा वांग्याचा रस्सा कसा बनवायचा ते बघणार आहोत. आणि ते हे बघा, आज आपण मस्त चमचमीत अशी वरणा वांग्याची आमटी बघणार आहोत. तर ही आमटी चवीला इतकी छान लागते की जरी भूक नसेल आणि ही खाल्ली तर अगदी भूक नसताना देखील एक भाकरी जास्तच खाणार. तर वरणानी वांग अशी ही जोडी आहे. नुसत्या वरणाची देखील आमटी छान होते, पण वांग वरणाची भाजी किंवा आमटी खूप छान होते. तर वरणाच्या शेंगा मस्त भरीव आहेत, सोलून घेतलेल्या आहेत आणि एक 2 ते 3 वांगी मध्यम आकाराची अशी बारीक चिरून घेतलेली आहेत. काळं पडायला नको म्हणून थोडंसं मीठ घालायचं आणि त्या पाण्यामध्ये वरणा वांग ठेवलेलं आहे. ते बघा, इथे मस्त असा दाटसर रस्सा बनवणार आहे. त्यासाठी ते ओलं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, अगदी अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे. तर याचा असं थोडंसं पाणी घालून एक वाटण करून घेणार आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये एक 2 ते 3 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तर वरणा वांग्याची आमटी किती प्रमाणात बनवायची आहे त्यावर तेलाचं प्रमाण अवलंबून आहे. तर आवडीनुसार आणि अंदाजे तेल घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल चांगलं तापलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर जो कांदा आपण बारीक चिरून घेतला तो घालायचा. कांद्यामध्ये थोडंसं मीठ घालावं, त्यामुळे कांदा पटकन भाजला जातो. कांदा छान रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग छान बदललेला आहे. कांदा भाजल्यानंतर टोमॅटो टाकायचा. टोमॅटो छान विरघळून घ्यायचा. टोमॅटो चांगला भाजेल. टोमॅटो देखील छान परतलेला आहे आणि विरघळलेला आहे. आता यामध्ये अगदी चिमटभर हळद टाकायची आहे आणि कोल्हापुरी कांदा लसूण चटणी तर एक 3 चमचे, हा छोटा चमचा आहे म्हणून मी एक 3 चमचे कोल्हापुरी कांदा लसूण चटणी टाकले. यामुळे रंगही सुंदर येतो आणि चवीला भारी लागते. तर कोल्हापुरी मसाला वापरून एकदा वरणा वांग्याची आमटी करून बघा, गॅरंटी आहे न आवडणारे देखील अगदी आवडीने खाणार.
तर चटणी तेलावर चांगली परतलेली आहे. आता यामध्ये जे आपण वाटण तयार करून घेतले ते घालायचं. तर खोबरं भाजलं नव्हतं, कच्चंच खोबरं वाटून घेतलेलं आहे. आता बऱ्याच लोकांकडे ओलं खोबरं नसतं, त्याऐवजी सुकं खोबरं वापरलं तरीही चालेल. तर हे चांगलं परतून घ्यायचं. तर ज्या भांड्यात वाटण तयार करून घेतले त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून ते यामध्ये घालते. खोबरं आपण कच्चं घेतलंय त्यामुळे याला छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, वाटणाला छान तेल सुटलेलं आहे, म्हणजे जे आपलं खोबरं वगैरे आहे ते छान शिजलं गेलंय. यामध्ये वरणा वांगा टाकायचं. तर खोबऱ्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त देखील घेऊ शकता. खूप दाटसर नको असेल, पातळसर आमटी हवी असेल किंवा पातळसर रस्सा बनवायचा असेल, खोबरं कमी प्रमाणात घेतलं तरीही चालेल. इथेही मी फक्त अर्ध वाटी खोबरं घेतलेलं आहे. तर वरणाचे दाणे बघू शकता तुम्ही, मस्त भरीव दिसतायत. हे छान आधी असं मिक्स करून घ्यायचं. कांदा भाजताना मीठ घातलं होतं त्यामुळे मीठ चवीनुसार आणि अंदाजे गरजेनुसारच घालायचं आहे. मीठ घालून हे सगळं छान आधी मिक्स करून घ्यायचं. तर याची थोडंसं पाणी घालून रस्सा भाजी देखील छान होते, पण इथे मी पातळ रस्सा बनवते म्हणजे भातासोबत वगैरे खाण्यासाठी. तर 4 ते 5 वाटी पाणी घातलेलं आहे. तर कुकरमध्ये झटपट बनते हे. तुम्ही टोपामध्ये म्हणजेच पातेल्यामध्ये वर शिजवलं तरीही चालेल, फक्त त्यासाठी शिजण्यासाठी लागणारा वेळ जरा जास्त असतो. तर ऐन टायमाला घाई असेल तर कुकरमध्ये झटकीपट बनतं. तर कुकरला एक 3 ते 4 शिट्टी करून घ्यायची आहे. ते बघा, जवळपास 4 शिट्टी झालेली आहे आणि कुकर बऱ्यापैकी थंड झालाय. तर मस्त अशी चमचमीत कोल्हापुरी पद्धतीने वरणा वांग्याची आमटी म्हणजेच वरणा वांग्याचा रस्सा तयार झालेला आहे. आशा आहे रेसिपी तुम्हाला आवडली असेल, एकदा नक्की ट्राय करून बघा, खात्री आहे तुम्हाला नक्की आवडेल. भेटूया अशाच एका नवीन आणि पारंपरिक रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त खा, माझ्या रेसिपीज ट्राय करा. चॅनलवर अजूनही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. आजची रेसिपी बघितली त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.